हां, पुन्हाच करतो आता. मुंबई प्रांतिक बहिष्कृत परिषद बार्शी, 10 मे 1924 शतकोत्तर वर्षानिमित्त धम्म परिषद बार्शी, रविवार 28 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 9 ते 5 आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. पहिलं सत्र प्रांतिक बहिष्कृत परिषद याचं उद्घाटन करणार आहेत माजी मंत्री व आमदार दिलीपरावजी सोपल. त्यानंतर कार्यक्रमाचे अध्यक्ष आयुष्यमान डॉक्टर कमलाकर कांबळे, माजी प्राचार्य अंबाजोगाई. या प्रांतिक बहिष्कृत परिषदेचे वक्ते संपादक दैनिक लोकमत पुणे यांचे संजय आवटे. त्यानंतर स्वागताध्यक्ष आयुष्यमान डॉक्टर कृष्णा मस्तूर. दुसरं जे सत्र जे आहे धम्म परिषदेचं, ते त्याचे प्रमुख आहेत, उद्घाटक आहेत माननीय राजेंद्र राऊत, माजी आमदार बार्शी. व त्यानंतर जे प्रमुख धम्मदेशना देणार आहेत ते पूज्य भिक्खू करुणानंद महाथेरो. त्यानंतर दोन श्रीलंकेचे भिक्खू या ठिकाणी धम्मदेशना देणार आहेत, पूज्य भिक्खू यश थेरो, पूज्य भिक्खू गुणानंद थेरो. त्यानंतर या परिषदेला आवर्जून भिक्खू संघ उपस्थित राहणार आहे. त्याच्यामध्ये पूज्य भिक्खू धम्मबोधी थेरो, पूज्य भिक्खू यस धम्मानंद थेरो, पूज्य भिक्खू इत्यादी भिक्खू संघ उपस्थित राहणार आहेत. या सर्व परिषदेचे मार्गदर्शक पूज्य भिक्खू सुमेधजी नागसेन, तगरभूमी धाराशिव. आणि या परिषदेमध्ये सन्मानपत्राचे मानकरी आहेत आयुष्यमान दत्ता गायकवाड, आयुष्यमान योगीराज वाघमारे आणि भोजनदान करणार आहेत आयुष्यमान सावळ्या तात्या शिंदे. तरी सर्वांनी उपस्थित राहावे अशी मी विनंती करीत आहे.